नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली दोन हजार चारशे तीन क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली पाचशे तीस क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली तेरा हजार सातशे एकोणतीस क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवकाली दोनशे पस्तीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती धुळे आवकाली पाचशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये जात आहे. लाल कांदा. पुढील बाजार समिती.